नमस्कार, जय श्रीराम. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवस, नवीन सकाळ, नवीन ब्लॉग. आणि आताच फ्रेश वगैरे झालो आहे, सर्व सकाळचे कामं जे असतात ते आवरलेत. आणि आता रोजच्यासारखा आपला रुटीन सगळ्यात पहिला येतो नाश्ता करायचा आहे. तर चला जाऊ नाश्ता करू आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करूया. चला काय नाश्ता करायला दूध आहे, दुधामध्ये चपाती म्हणजे केले आणि आवडतं मला आणि मस्त लागतं आणि प्रोटीन पण आहे याच्यामध्ये. तर सकाळचा नाश्ता करून घेऊया आणि मग बघू आजच्या दिवसात काय आहे ते, कारण आजकाल मला कुठं जायला भेटत नाही जास्त. जे काय असेल ते मी तुम्हाला दाखवते, छोटे मोठे ब्लॉग पाच पाच सहा सहा मिनिटाचे करून. तर चला आता करून घेतो नाश्ता मी, मग भेटूया आपण.
थांब तुला आज.
तर गाईज नाश्ता करून झालाय माझा आणि आता मी सकाळ सकाळी म्हणजे सकाळ माझ्यासाठी वाजलेत काहीतरी दीड वाजलेत, दीड का दोन. आत्ताच आंघोळ करून नाश्ता झाला ना, तर आता चाललोय मी जिमला. तर आज जेवायच्या आधी चाललोय जिमला, कारण ऐक थांबायला लागतं जरा घरी दुपारी वगैरे म्हणून. तर चला जाऊन वर्कआउट करूया आणि वर्कआउट करून मग लवकर घरी येऊया. आणि आज चेस्टची वर्कआउट करायची, चेस्ट. चला गाईज जिममध्ये भेटू आता, थोडंफार दाखवतो तुम्हाला वर्कआउट मी. आले काय आता वर्कआउट करून आणि जिमच्या चेंजिंग रूममध्ये मी आता चेंज वगैरे करतो, शूज वगैरे घालतो. त्याच्यानंतर आपण घरी जाऊन जेवून घेऊया, भूक लागली. चला या जेवायला. बघा बिड्डा आहे आणि काबुली चण्यांची भाजी आहे.
बिड्डा आहे जेवायला या.
आणि बघा मम्मी माझी ॲक्टिंग करते फोनवर बोलताना, आणि मला आवडत नाही पण दीदीने लावलं आहे हास्य जत्रा. तर आता जिमवरून आलो आहे, टाईम झाला आहे साडेतीन वाजलेत. तर जेवून घेतो, मग जेवल्यावर गाईज तुम्हाला मी भेटतो.
नाही, बिड्डा दोन तीन दिवस झाले
चला
ते राहील ते गावठी.
तर गाईज दुपारी जेवण झाल्यानंतर थोडा आराम केला आणि आता उठलेलो आहे, कारण आता दिवाबत्ती करायची आहे आणि चहा वगैरे, म्हणजे चहा तर नाही पित मी, कॉफी वगैरे काहीतरी नाश्ता वगैरे खाऊन घ्यायचं आहे, जे असेल ते बिस्किट वगैरे किंवा काय. तर चला आता उठून फ्रेश होतो लवकर. फ्रेश होऊन मग जे काही नाश्ता वगैरे असेल काहीतरी संध्याकाळचा खातो थोडाफार, मग तुम्हाला दाखवतो. चला गाईज नाश्ता करा संध्याकाळचा. बघा काय आहे दाखवतो तुम्हाला. दूध आहे थोडासा, बगरच्या वड्या आहेत आणि केक घेतलेला आहे. तर आता घेतो खाऊन, मग बघू आपण, भेटू मग. तर गाईज नाश्ता करून झाल्यानंतर मी बसलो आहे टी व्ही बघत. दोन तास टी व्ही बघितली, दोन तास एकूण टोटल. बघा वाजायला आले आता नऊ आणि आता घेतो जेवायला. आणि आई बसले माझ्याबरोबर. मम्मीला ना जेवण वाढायला सांगितलंय मी आणि जवल्याची चटणी आहे ती मी खात नाही. तर आता अंडी आहेत ते वाढते जेवण, तर आपण जेवू जेवायला बसू. चला जेवायला काही बघा अंडा आहे, कांदा घेतला जरासा आणि बसले ब्लॉग बघत. झाला जेवायचा टाईम, भूक लागले मला, तर घेतो जेवून. जेवल्यावर आपण भेटूया. चला आज खूप दिवसानंतर या टायमाला बाहेर आलेलो आहे जेवल्यानंतर आणि मम्मी ना मी चाललोय जरा नाईट वॉक करायला, चालायला चाललोय कारण पाऊस वगैरे नाही, मस्त वातावरण आहे. आणि आपल्या इथं जो घराच्या खालचा जो रोड आहे संध्याकाळी जाम भारी असतो, एकदम थंड थंड हवा येते आणि शांत शांत असतो. तुम्हाला दाखवतो चला पुढे जाऊन, जाम भारी वाटतं, जाम भारी. बघा गाईज किती म्हणजे किती मस्त वाटतं या टायमाला, एकदम शांत शांत आहे. तर बघा मम्मीनं मी आलोय चालायला आणि खूप म्हणजे खूप भारी वाटतं का, एकदम शांत शांत आहे, किरकिर नाही कोणाची इथे. रातकिड्यांचा मस्त आवाज येतोय. या साईडला पाईपलाईन आहे पण ती कापले आता. बघा किती शांतता आहे. आणि काय दीदीला आईस्क्रीम पण खायची होती, तर ती बोलते आता खाली गेले तर आईस्क्रीम पण घेऊन ये. तर आता जाऊया, सगळ्यांसाठी घेऊया आपण आईस्क्रीम, मेडिकलमधून जाऊ किंवा पार्लरमधून घेऊन जाऊ. मग आईस्क्रीम पार्टी करून झोपूया भरपूर दिवसानंतर, कारण पहिले रोज आणायचो आईस्क्रीम नाना वगैरे, पण आता भरपूर दिवस झाले आणले ना. आणि बघा कसं हिरवं हिरवं आहे आणि एकदम शांत शांत आहे. खूप म्हणजे खूप भारी वातावरण आहे इकडचं. गाई ते बघा इथं आहे ना थोडं सांभाळून चालायला लागतं थोडा पुढं आल्यावरती, कारण अख्खा कालोख आहे आणि पावसाळा आहे, पावसाळ्यात जनावरं वगैरे निघतात, जनावरं म्हणजे सापं निघतात. आणि इथं भरपूर म्हणजे भरपूर मोठी मोठी साप आहेत, कारण कसं सर्व हिरवा हिरवा आहे. तर आता चालतोय मम्मी आणि मी, हे बघा वॉक करतोय. दोन्ही मोबाईलमध्ये टॉर्च चालू ठेवलेत, म्हणजे कसा आपल्याला बघता येईल इकडे तिकडं. आणि खूप म्हणजे खूप सुंदर असा वातावरण, भरपूर दिवसानंतर पाऊस कमी झाल्यानंतर.
आणि मी माझ्या मित्रांबरोबर पहिले डेली जायचो नाईट वॉकला, रात्री इकडं तिकडं फिरायचं एक एक वाजेपर्यंत, पण सध्या काही कारणामुळे जाऊ शकत नाही. अरे यार, चला आता जाऊन आईस्क्रीम घेऊया आपण. आलो मेन रोडवरती, कशेलीचा मेट्रो स्टेशन आणि हा आमचा गावाची कमान आहे कशेली गावाची. चला घेऊया आईस्क्रीम. आणि हा मेन रोड आहे गाईज भिवंडीला जायचा. तर भेटली नाही आम्हाला आईस्क्रीम म्हणून आम्ही आलेलो गावात, शाळेजवळ आले. बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा किती मोठा पुतळा आहे. ग्रामपंचायतचा ऑफिस आहे आमच्या. तर आता घेतलं आईस्क्रीम आणि गाव झोपला बघा आमचा, एकदम सुनसून. चला जाऊ आता घरी आपण.
तुम्ही आम्हाला आठ ते दहा मध्ये मार्क दिलेत ना, तर आम्हाला ना ह्याचा फायदा होतो.
तेच आता आलोय घरी, आईस्क्रीम वगैरे खाऊन झाले आणि आता व्लॉग वगैरे एडिट करतो आणि मग आराम करतो आज दिवसभराचा. तर मग आजचा जो व्लॉग आहे तो इथेच एंड करतो. आजकाल कसे थोडे छोटे व्लॉग बघायला भेटत तुम्हाला, पण थोडं समजून घ्या, जरा जायला भेटत नाही कुठं म्हणून. तर लवकरच आपले जे म्हणजे मीडियम व्लॉग आहेत आठ दहा मिनटाचे, पंधरा मिनटाचे आणि कंटेंट काय काय तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल मी. तर भेटूया उद्याच्या एका ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय गाईज, जय श्रीराम. चला.